विषमुक्त शेतीसाठी अमृतपाणी बनवण्याची तयारी सुरू आहे. सर्वप्रथम अमृतपाणी बनवण्यासाठी लागणारं मी साहित्य थोडक्यात सांगतो. देशी गाईचं ताजं शेण वीस किलो, दो दोनशे पन्नास ग्रॅम देशी गाईचं तूप आणि पाचशे ग्रॅम मध, शुद्ध मध त्याला वापरायचं आहे आपल्याला. ह्या तिन्हीचं मिश्रण करून एकजीव करून दोनशे लिटर पाण्यात टाकून आपल्याला ते अमृतपाणी बनवायचं आहे. आता यावर तुपाचा सर्वप्रथम शेण, गाईच्या शेणामध्ये देशी गाईचं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव करून सर्वप्रथम तूपच वापरायचं, मध अगोदर वापरायचा नाही. तर तूप कालवणं सुरू आहे. गाईचं तूप असं सर्व शेणाच्या थरावर टाकून घेण्यात आलेलं आहे. तूप आणि शेण कालवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता तूप शे शेणामध्ये एकजीव करण्यात आलेलं आहे. यानंतर हे एक किलोचा मध आहे, यापैकी पाचशे ग्रॅम मध वापरण्यात येणार आहे. तुप तुपाचं आणि मधाचं प्रमाण हे, तूप जर अडीचशे घेतलं असेल तर मध कंपल्सरी त्याच्या दुप्पट पाचशे ग्रॅम पाहिजे. तूप जर अर्धा किलो घेतलं तर मध एक किलो पाहिजे. हे प्रमाण चुकता कामा नये, नसता त्याचे विपरीत परिणाम घडू शकतात. त्यामुळं प्रमाण व्यवस्थित घ्यायला पाहिजे. आता अर्धा पाचशे ग्रॅम मध कालवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मध आणि शेण एकजीव करण्यात येत आहे. शेण आणि तूप पहिले मिक्स झालेलं आहे, त्यानंतर मधाचा थर एकजीव करण्यात येत आहे. आता हे तूप, मध आणि गाईचं शेण जे एकजीव करून घेतलेलं आहे ते आता पाण्यामध्ये व्यवस्थित कसं मिसळलं जाईल बारीक करून, आणि ते सगळं शेण, मध आणि तुपाचं मिश्रण बारीक करून ते एकत्रित या पाच मोठ्या टोपल्यामध्ये कालवून घेऊन ते दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकण्यात येणार आहे. दोनशे लिटरमध्ये टाकून ते दोनशे लिटरचं प्रमाण एका एकरसाठी आपण वापरणार आहोत.
या अमृत पाण्याच्या वापरामुळे शेतामध्ये फळझाडाच्या बुडाला जर आपण टाकलं तर त्याला भरपूर गांडूळ तयार होतात. गांडुळा गांडूळ अट्रॅक्ट होतात आणि जमिनीत स्थिर झालेले गांडूळ वर येऊन ते त्यांचे कार्यरत होतात आणि आपले गांडुळाची संख्या वाढते, जीवाणूची संख्या वाढते. आणि हे काम फक्त अमृतपाणी हे फक्त जास्त ओल जमिनीत असतानाच टाकायचं आहे. आणि दुसरी काळजी एक घ्यायची की आपल्याला समजा आपले रोपं लहान असतील, आंबा असेल, संत्रा असेल, तर छोट्या रोपावर पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अमृतपाणी हे फार उपयुक्त आहे आणि ते सर्वांनीच आपल्या शेतात करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. विषमुक्त शेती जर करायची असेल तर आपण या पद्धतीने अमृतपाणी करू शकता. कापसे यांनी सर्वांना विषमुक्त करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांच्या फॉर्म्युल्याप्रमाणे हे अमृतपाणी आज तयार करून सध्या ओल आलेली झालेलीच आहे आणि त्या ओलीचा फायदा घेऊन ओली जास्त ओल असताना त्याचा फैलाव, त्या जीवाणूचा फैलाव किंवा जीवाणू अट्रॅक्ट होण्याचं, जीवाणूची संख्या वाढण्यासाठी विशेषतः पावसाच्या पाण्याची ओल ही फार उपयोगी पडते. त्यामुळं याचा या वातावरणाचा आपण सर्वांनी फायदा घ्यायला पाहिजे. धन्यवाद.